सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा, अखंड लक्ष्मी प्राप्ती, व्यवसाय चालत नाही आहे, अगदी बंद पडलेले व्यवसायसुद्धा नव्याने सुरुवात झालेली आहे. असे भरपूर ताईंचे अनुभव तुम्ही कम्युनिटीमध्ये नक्की बघा. काही काही शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा अनुभव रिव्ह्यू टाकलेले आहेत. तर बघा, तुमच्या व्यवसाय उद्योगमध्ये तुम्हाला यश मिळत नाही, बरकत येत नाही, असे भरपूरशा ताई असतात बरं का. आणि भरपूरसे दादासुद्धा आहेत की खूप कष्ट करून यश मिळत नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, फक्त सेवा करून पैसा मिळत नाही हे खरं आहे, पण तुमच्या जे काही तुम्ही काम करताय, जे काही कार्य करताय त्याला यश देण्याचं काम ह्या सेवा नक्की करतात बरं का. कारण कसं आहे, फक्त सेवा करून फळ मिळत नाही, त्यासोबत तुम्हाला कष्ट काम तर प्रत्येकालाच करावे लागतात. कष्ट काम हे देवाला सुद्धा चुकलेलं नाही आहे. त्यामुळे बघा, कष्ट केल्याशिवाय तुम्हाला त्याचा मेवा मिळत नाही आणि योग्य प्रकारे केलेले कष्ट तुम्हाला यश देण्याचं काम ह्या सेवा करतात. तर हा जो सोफा बघताय, ज्या सोफ्यामध्ये स्वामी माऊली विराजमान आहेत, तो अपर्णा बारामतीच्या ताईंचा आहे. त्यांची इच्छा होती की मी नवीन सोफा घेतलेला आहे स्वामींसाठी. सिंहासन अगदी मऊ आहे, गादीसारखं बरं का. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं, देवघरामध्ये एवढा जागा नाही, पण एवढी मूर्ती आहे. अगदी रात्री स्वामींना बघा नाईटला आराम करण्यासाठी तुम्ही हा आपल्याकडे सिंहासन घेऊ शकता किंवा स्वामींची मंत्रपुष्पांजली गुरुवारच्या दिवशी वेगळं स्वामींना सजवून तुम्ही स्वामींची पूजा करू शकता. हे बघा, तुम्हाला घरामध्ये जर तुमच्या जागाच नाही आहे किंवा मंदिर छोटं आहे पण स्वामींची मूर्ती आहे ताई, आणि हा देवघरात तर सोफा किंवा हा सिंहासन बसत नाही आहे, ह्याला लोड वगैरे तुम्हाला सगळं मिळतं आणि स्वामींना आराम करण्यासाठी खूप चांगलं आहे बरं का. तर स्वामींना रात्री तुम्ही आराम करण्यासाठी किंवा स्वामींची विश्रांती तुम्ही ह्याच्यावरती म्हणून स्वामींना विराजमानसुद्धा रात्री करून सकाळी तुम्ही अभिषेक करून पुन्हा स्वामींना देवघरामध्ये ठेवू शकता. तर बऱ्याच ताई सुट्टीला वगैरे जातात. त्रिपुरा सुंदरी, आता बघा हे ब्रासलेट जे आहे मी स्वतः घालणार आहे, पण मी सिद्ध करण्यासाठी त्रिपुरा सुंदरी जवळ ठेवलेलं आहे. तर बघा, हे स्किन केअरचं ब्रासलेट आहे, ह्याचे खूप चांगले रिझल्टसुद्धा आहेत बरं का. तुमच्या स्किनला जो प्रॉब्लेम असेल तो ह्याच्यामुळे दूर होतो. तर त्रिपुरा सुंदरीची प्राणप्रतिष्ठा माझ्या शॉपमध्ये आपल्या शॉपच्या पूजेदिवशी विधिवत गुरुजींच्या पूजा करून गुरुजींनी ठेवलेलीच आहे. तर बघा, एक ताई आहेत बरं का, त्यांचंही शंखचक्र आहेत बरं का. विशाखामुळे अंधेरीवरून ताईंनी बघा हे शंखचक्र घेतलेलं आहे. ताईंनी बघा सिल्वर आणि गोल्ड कोटिंग टुटूनमध्ये सुद्धा घेतलेलं आहे. पितळेचं सुद्धा शंखचक्र ताईंचं आहे आणि इच्छापूर्ती कलश, झिबो कॉईन, रोज कॉईन, तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर झिबो कॉईन, रोज कॉईन जो आहे तुमचा बंद पडलेला व्यवसाय, जसे की बघा तुम्हाला व्यवसायामध्ये यश मिळत नाही आहे, बिझनेसमध्ये कोणता सक्सेस नसेल तर बघा ह्याच्यावरती हा लकी अंक आहे आणि बघा तुमचा सक्सेसफुलचा ह्याच्यावरती सिम्बॉलसुद्धा आहे. तर हा बघा पॅरेट स्टोनच्या साईडला ठेवायचा आहे आणि मध्ये खूप सगळे पैशाचे नाणे. आता रोज कॉईन, आता रोज क्वार्ट्ज जो आहे तो लव्ह रिलेशनशिप, पती पत्नीचे नातेसंबंध चांगले ठेवण्यासाठी मदत करतो.
त्याचबरोबर बघा व्यवसायामध्ये कस्टमरचे आपले नातेसंबंध चांगल्या प्रकारे बिल्ड करण्याचं कामसुद्धा करतो. ह्याच्यावरती बघा लवचा सिम्बॉल आहे, कारण एकदा आपल्याकडे येणारे लोक पुन्हा पुन्हा यावे किंवा आपली पब्लिसिटी व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर हे अशी ताईंची ऑर्डर आहे, तर आपण पूजाविधी करून देणार आहे. तर एक दादा आलेले आहेत, पुनीत साळवे, जालनावरून दादा आलेले आहेत कुंचन सेवा घेण्यासाठी आपल्याकडे बरं का. तर हा कुंचन आहे त्यांचा आणि कुंचन सेवेची सगळी त्यांनी सामग्री घेतलेली आहे चांदीमध्ये. त्यासोबत बघा तुमचा बिझनेस किंवा लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी बिझनेस व्यवसायामध्ये, त्याचबरोबर बघा तुम्ही जे काही कार्य करताय, काम करताय, नोकरीमध्ये प्रमोशन किंवा सक्सेस मिळण्यासाठी लक्ष्मी आकर्षित होणारं मनीमॅट पॅरेटचं ब्रासलेट त्यांनी घेतलेलं आहे. 33 बांगड्या आहेत. तर बघू शकता कुंचन सेवेसाठी बघा पारिजातकचं फूल घेतलंय, त्यासोबत उधळायचं फूल आहे, एक पवळा आहे, त्यासोबत बघा जास्वंद, हळकुंड, पवळा, लवंग, 11 अक्षदा, पंचरत्न, पिवळ्या कवड्या आणि गोमती चक्र आणि एक पोटली. तर अशी कुंचन सेवा दादांनी घेतलेली आहे. तर जालन्यावरून ते आपल्याला कुंचन सेवा घेण्यासाठी आलेले आहेत. त्यासोबत एक आपल्याकडे मावशी आलेले आहेत ज्या मुंबईवरून आलेल्या आहेत. आपले सगळे व्हिडिओ त्यासुद्धा बघतात. तर बघा दुरून दुरून सगळेजण काय येतात, असं काय आहे ते, तर बघा एक विश्वास आहे, एक श्रद्धा आहे आणि स्वामींच्या कृपेतून त्यांच्या सेवेतून हे कार्य मी करत आहे. त्यामुळे बघा आणि लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद आणि त्या प्रसन्न मला असल्यामुळं ज्यांना सेवा दिली त्यांना अनुभव आणि त्यांना फलश्रुती आल्याशिवाय राहत नाही. फक्त कसं असतं माहिती आहे का, तुमची सेवेमध्ये सुद्धा सातत्य पाहिजे. तुम्ही जी सेवा घेताय त्या सेवेवरती विश्वास आणि तुमचं मन एकनिष्ठ असणं खूप गरजेचं असतं. कारण प्रत्येक झाडावरती आपण उड्या मारल्या तर कोणत्या झाडावरती फळं आपल्याला चांगली लागत नाहीत असं असतं बरं का. ह्या झाडावर नको, त्या नको. त्यामुळे बघा एकाच ठिकाणी विश्वास, एकाच ठिकाणी श्रद्धा असली ना तुम्हाला अनुभव हे 100% येतात. आणि कर्म तुमचं चांगलं असणं खूप गरजेचं असतं. दानधर्म तुम्ही केला पाहिजे. तर आता बघा आपण सेवा कुंचनची करणारच आहे विधिवत, आणि कुंचन सेवेचा विधिवत व्हिडिओ कसा आणि उत्तरपूजा कशी त्याचा व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही आपलं डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. त्यासोबत बघा तुमच्या घरामध्ये बघा पैशाचे प्रॉब्लेम्स असतील तर बघा मनी प्लांट हे जे काही झाड आहे हे प्रत्येकाच्या घरामध्ये असणं गरजेचं आहे. तर बघा तुम्हा सर्वांच्या आर्थिक अडचणीवरती मी सेवा देते Dhnlakshmikunchn. तर प्रत्येक सेवेमध्ये बघा हा मनी प्लांट असावा, कारण तुमची सुद्धा भरभराट ठेवावी, प्रगती व्हावी ही स्वामींचरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर हे दादा बघा जालन्यावरून आलेले आहेत. तर दादा कुंचन सेवा कोण करणार आहे?
मम्मी करणार.
मम्मी करणार आहे. तर बघा हे जालनावरून, जालनामध्ये कुठं राहत आहे?
रामनगर.
हा, रामनगरमध्ये.
रामनगर.
आणि ह्या बघा आमच्या मावशी यूट्यूबचं चॅनल बघतात, मुंबईवरून आलेले आहेत. मुंबईमधून कुठून आले मावशी?
गिरगावचं.
गिरगाव, गिरगाववरून आलेले आहेत बरं का. आपले व्हिडिओ कसे वाटतात?
खूप छान वाटत.
तर मावशी बघा मुंबई गिरगाववरून आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत. तर एक विश्वास, एक सकारात्मकता म्हणून आपण एवढ्या दूरदूरवरून ताई दादा वगैरे आपल्याला भेटायला येतात, सेवा घेण्यासाठी येतात. आणि कसं आहे माहिती आहे का, मी जी सेवा देते ती साधी सरळ सोपी आहे माता लक्ष्मीची बरं का. कारण आपले बघा लाखोचा बिझनेस आहे, लाखोचे आपण दवाखान्यामध्ये पैसे घालतो, पण आपल्या घरामध्ये लोकांचं आरोग्य खराब होतं किंवा लक्ष्मी टिकत नाही, असे भरपूरसे अनुभव बऱ्याचशाच ताईंचे दादांचे असतात बरं का.
तर स्वामी कृपेने बघा आपण कुंचन सेवा देतोय आता दादांना जळगावच्या आणि ही जी सुद्धा आपण विधिवत पूजा करून देणार आहे त्यांना. तर इच्छापूर्ती जो कलश आहे ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. इच्छापूर्ती कलश जो आहे तो तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायचं कार्य करत असतो. ह्याला इच्छापूर्ती कलश असं म्हणतात. आणि हा बघा पाणी, साखर आणि तांदूळ ह्याने भरायचं आहे. शुक्रवारी, एखाद्या मंगळवारी किंवा एखाद्या गुरुवारी सुद्धा तुमच्या चांगल्या इच्छेसाठी तुमच्या देवघरामध्ये स्वामींसमोर ठेवला तरी चालेल किंवा माता लक्ष्मी समोर ठेवला तरी चालेल. ह्याच्याने बघा सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आणि चांदीचा इच्छापूर्ती कलश आहे. तर बऱ्याच टाईममध्ये क्लीन कसा करावा, तर क्लीन करण्यासाठी बघा कोलगेटची व्हाईट कलरची पेस्ट मिळते, त्यांनी क्लीन करायचं आहे. त्यासोबत बघा हा त्यांच्या व्यवसायासाठी आपण झिबो कॉईनसुद्धा आपण त्यांना ॲक्टिवेट करून देऊया. तर ॲक्टिवेट कसा करायचं, तर बघा एक सेलेनाईटची डिश आहे त्याच्यावरती चार्जिंगसाठी तुम्ही ठेवू शकता. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत बघायला धुरावरती तुम्हाला एखाद्या धूप कोणवरती ॲक्टिवेट करा. आता जो हा धूप कोण आहे हा मोगऱ्याचा मी लावला आहे, तुम्ही गुलाबासुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. त्यासोबत बघा आपल्याकडे ताईंनी शंखचक्र घेतलं आहे, पितळेचं पण आहे आणि सिल्वर कोटिंग म्हणजे मार्बलमध्ये सिल्वर गोल्ड कोटिंग दोन्ही त्यांनी घेतले, एक घरासाठी असावं आणि एक व्यवसायामध्ये ठेवण्यासाठी. तर बघा शंखचक्र आपल्या व्यवसायामध्ये असणं खूप शुभ मानलं जातं, कारण कसं आहे भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं स्वरूप आहे आणि त्याचेसुद्धा खूप चांगले रिझल्ट भरपूर ताईंना आहेत. तर बघा आपण ह्याचीसुद्धा विधिवत ताईंची पूजा केलेली आहे. तसंच बघा ताईंनी मार्बलचं सुद्धा घेतलेलं आहे. व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा. तर बघा इथं अशी आपण बघा कुंचन सेवेसाठी एक ताईंनी दादानी त्या डिश घेतलेली आहे, त्यांची आई सेवा करणार आहे, जालनावरून ते आलेत. कारण कसं असतं माहिती आहे का, कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन अगदी घरपोच सगळे पूजा साहित्य आम्ही देतोय, पण एक विश्वास असतो की आम्हाला स्वतः जायचं आहे आणि आम्हाला स्वतः कुंचन सेवा घ्यायची आहे. तर बघा मी जर इथं नसले तरीसुद्धा कुंचन मी पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवारच्या शुभमुहूर्तावरती सिद्ध करून ठेवलेले असतात, तुम्ही ते सुद्धा कुंचन घेऊन जाऊ शकता. कारण कसं असतं मलाही काम असतं, मी कंटिन्यू शॉपवरती असेल असं काहीच नसतं. तर बघा इच्छा असेल तुमची दाट तर नक्की योग येतो भेटण्याचा, आणि असं नाराज नका हो की ताई भेटल्या नाही आहेत. कारण कसं आहे कंटिन्यू शॉपवरती मी असते असं काही नसतं. कारण कसं आहे मलाही बाहेरचे भरपूरसे कामं असतात, घर आहे, त्यामुळे बघा मी प्रत्येक गोष्ट ही विधिवत सेवा करून शुक्रवारी मंगळवारी ठेवलेली असते.
अगदी ब्रासलेट म्हटला तरी ब्रासलेटसुद्धा आपल्याकडले ॲक्टिवेट करून ठेवलेले असतात. तरी कुंचन सेवेसाठी बघा एक मोठी डिश घेतलेली आहे. त्यासोबत बघा हा कुंचन आहे आणि आपल्याकडला जो कुंचन आहे तो तुम्हाला मी दाखवते. असा कुंचन कुठेच मिळत नाही, कारण महाराष्ट्रात पहिल्यांदा धनलक्ष्मी कुंचन सेवा ही आपल्या चॅनलवरती मी सांगितली, तुम्ही बघितली असेल. तर बघा शंखचक्र नाम, भगवान व्यंकटेश्वर बालाजी तिलक, गजांत लक्ष्मी आणि 1 रुपयाची नाण्यावर बघा लक्ष्मी मातेची प्रतिमा, असे सुंदरसं कुंचन आहे. पाठीमाग बघा विष्णूसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजे एका वेळी विष्णू लक्ष्मी दोन्हींची सेवा होते. तर ह्याच्यावरती बघा तुम्हाला असं सहस्त्र कमळ जर काढू शकता किंवा डायरेक्ट कुंचन तुम्ही सेवा चालू करू शकता. ह्याला अलंकारित करायचं आहे तुम्हाला सर्वात अगोदर. तर हा कुंचन आहे, ह्याला अलंकारित करायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर हा कुंचन आहे बरं का. आता ही कुंचन सेवा कशी करावी, तर कुंचनमध्ये बघा मी थोड्याशाच अक्षदा टाकतेय. तर तुम्ही काय करायचंय, मी थोड्याशाच अक्षदा फक्त टाकतेय, तर तुम्हाला बघा पूर्ण अक्षदा आणि रत्न, पूर्ण अक्षदा आणि रत्न अशी सेवा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत कुंचमध्ये अख्खे सगळे तांदूळ आणि पुन्हा रत्न. आता बघा ताईने जे चांदीचे रत्न घेतलेले आहेत एक एक कुंचमध्ये टाकायचं आहे. तर आता मी इथं साईडला ठेवते, तुम्ही बघू शकता. सगळे कुंचनमध्ये टाकायचे सेवा करताना. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा हळकुंड मी ठेवलेलं आहे चांदीचं. त्याचबरोबर बघा पारिजातकचं आणि जास्वंदाचं फुल, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. मोती, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच बघू शकता जास्वंद, पारिजातक, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हे आतमध्ये टाकायचं आहे, पण कसं आहे आता कुंचन मला त्यांना पॅक करून द्यायचं आहे, त्यामुळे बघा असं साईडला ठेवते. आणि लवंग, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, पवळा. त्याचबरोबर बघा ह्या 33 बांगड्या ह्या कुंचनच्या साईडलाच ठेवायच्या आहेत तुम्हाला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा आपल्याकडलं हे बघा पंचरत्न आहेत, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. उदळायचं फूल, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा 11 अक्षदा, हे बघा 11 अक्षदा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा श्रीफळ चांदीचं, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा पिवळ्या कवड्या, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि ह्या अशा ब्राऊन कवड्या. तर ही अशी कुंचन सेवेची सगळी सामग्री आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि कुंचन सेवा झाल्यानंतर तुम्ही एखादं लाल पिवळं जे तुमच्याकडे फुलं असेल ते लाल करून कुंचनच्या समोर ठेवायचं आहे. अशी कुंचन सेवा आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही असं गुलाबाचं फुलसुद्धा कुंचनवरती ठेवायचं आहे. आता ही कुंचन सेवा फक्त मी पूजा केलेली आहे बरं का, विधिवत सिद्ध केलेलं आहे, पण ह्याची सेवा कशी करावी योग्य प्रकारे त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. तर आता हे आपण दादांना देऊया आणि दादाच्या घरी सुद्धा ज्या प्रॉब्लेमसाठी ताईंनी किंवा ज्या त्यांच्या चांगल्या इच्छेसाठी कुंचन घेतलेलं आहे ती सेवा पूर्णत्वास जावो ही माता लक्ष्मी आणि स्वामींचरणी प्रार्थना करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला जर स्वामी मूर्ती आर्ट शॉपला व्हिजिटच करायची असेल तर आपलं शॉप चिंचवडपासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि अगदी तुम्ही ही घरबसल्या सेवा करू शकता. सेवेची माहिती नसेल तर तुम्ही मेसेज करा, आमची टीम तुम्हाला व्हिडिओ पूर्ण डिटेल्समध्ये शेअर करेल आणि तुम्हीसुद्धा छानशी कुंचन सेवा करा आणि या सेवेचा अनुभव तुम्हीसुद्धा आम्हाला सांगा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.